केळीच्या सालीचे फायदे. नमस्कार, आपल्यापैकी बरेच जण केळी खाल्ल्यानंतर त्याची साल फेकून देतो, बरोबर? पण तुम्हाला माहीत आहे का असून केळीच्या सालीमध्ये पोषक तत्वे आणि अँटीऑक्सिडंट परिपूर्ण असतात, ज्यामुळे त्या तुमच्या त्वचेसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतात. अनेकदा कचऱ्यात टाकल्या जाणाऱ्या या सालींमध्ये त्वचेला निरोगी आणि चमकदार करण्याची धमक आहे. त्यामुळे या सालीमध्ये दडलेले आहेत ते काही महत्त्वाचे गुणधर्म. चला तर जाणून घेऊया. नंबर 1, नैसर्गिकरित्या त्वचेला मॉइश्चरायझर करते. केळीच्या सालीमध्ये पोटॅशियमचे प्रमाण अधिक असते, एक उत्कृष्ट नैसर्गिक उपाय ठरतात. हे घटक त्वचेतील नैसर्गिक ओलावा टिकून ठेवण्यास आणि आर्द्रता म्हणजेच मॉइश्चर शोषून घेण्यास देखील मदत करतात. त्यामुळे तुमची त्वचा अधिक काळ मऊ, मुलायम आणि लवचिक राहते. विशेषतः हिवाळ्यात किंवा कोरड्या वातावरणात त्वचेला आवश्यक असलेले पोषक तत्वे मिळवण्यासाठी केळीच्या सालीचा वापर खूप उपयुक्त ठरू शकतो. नंबर 2, मुरुमांवर प्रभावी उपचार. केळीच्या सालीमध्ये असलेले बॅक्टेरिया विरोधी गुणधर्म आणि दाहक विरोधी गुणधर्म मुरुमांवर आणि ॲक्नेवर उपचार करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. या सालीच्या आतील भाग मुरुमांवर हलक्या हाताने घासल्याने त्वचेतील लालसरपणा, सूज आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन कमी होण्यास मदत होते. हे मुरुमांना सुकून लवकर बरे करण्यास देखील मदत करते. तसेच नवीन मुरूम येण्यापासूनही रोखण्यासाठी सहाय्यक ठरते. नंबर 3, सुरकुत्या आणि बारीक रेषा कमी करते. केळीच्या सालीमध्ये अनेक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट असतात, जे वातावरणातील फ्री रॅडिकल्समुळे होणारे त्वचेचे नुकसान टाळण्यासाठी मदत करतात. हे अँटीऑक्सिडंट त्वचेतील कोलेजन उत्पादन वाढवण्यास आणि त्वचेची लवचिकता सुधारतात, ज्यामुळे बारीक रेषा आणि सुरकुत्या कमी होतात. नियमित वापरामुळे तुमची त्वचा अधिक तरुण आणि गुळगुळीत दिसू शकते. नंबर 4, त्वचेला नैसर्गिकरित्या उजळ करते. केळीच्या सालीतील अँटीऑक्सिडंट त्वचेच्या गडद भागांना, जसे की डाग, पिगमेंटेशन किंवा असमान त्वचेचा टोन उजळण्यासाठी देखील मदत करतात. यातील पोषक तत्वे त्वचेतील मेलेनिनचे प्रमाण नियंत्रित करून त्वचेला रंग एक समान करण्यासाठी मदत करतात. नियमित वापराने तुमची निस्तेज आणि काळवंडलेली त्वचा नैसर्गिकरित्या उजळ आणि चमकदार होऊ शकते, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर एक नैसर्गिक तेज येईल. नंबर 5, मृत त्वचेच्या पेशींना काढून टाकते. हो, केळीच्या सालीचा आतील भाग त्वचेवर हळुवारपणे घासल्याने एक नैसर्गिक एक्सफोलिएटर म्हणजेच नॅचरल एक्सफोलिएटर म्हणून कार्य करतो. हे मृत त्वचेच्या पेशी म्हणजे डेड स्किन सेल काढून टाकण्यासाठी आणि रोमछिद्रे म्हणजे पोर्स स्वच्छ करण्यासाठी मदत करते, ज्यामुळे त्वचा अधिक स्वच्छ, ताजीतवानी, निरोगी राहते.
तथापि अतिवापर टाळावा, कारण जास्त घासल्याने त्वचेला जळजळ होऊ शकते. आठवड्यातून 1 ते 2 वेळा याचा वापर करणे पुरेसे आहे. नंबर 6, डोळ्याखालील काळजी आणि सूज कमी करते. हो, केळीची साल डोळ्यांखालील असलेले काळे डाग मिटवण्यासाठी मदत करते. यामुळे काळी वर्तुळे कमी होण्यास देखील मदत होते. त्यांच्यातील दाहक विरोधी आणि शीतलता देणाऱ्या प्रभावांमुळे डोळ्यांभोवती नाजूक त्वचा शांत होते आणि थकवा कमी होतो. यामुळे डोळ्याभोवतीचा भाग अधिक ताजा आणि टवटवीत दिसतो. तर पुढच्या वेळी तुम्ही देखील केळी खात असाल तर साल फेकून देऊ नका. तिचा वापर तुमच्या त्वचेची काळजी घेण्यासाठी करा. नैसर्गिकरित्या सुंदर आणि निरोगी त्वचेसाठी हा एक सोपा आणि प्रभावी उपाय आहे. तुम्हाला केळीच्या सालीचे आणखी काही उपयोग माहीत आहे का? तर आम्हाला ते नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Happiest Health Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.